नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत kids tiffin special mix veg cutlet. तर हे कटलेट जे मी बनवले आहेत ते भरपूर अशा भाज्या वापरून बनवले आहेत आणि यात तुम्हाला अजून काही वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे अजून भाज्या ॲड करू शकतात. तर इथं मी दोन बटाटे घेतले, ते बॉईल करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बीन्स घेतलेले आहेत, एक बीट घेतलेला आहे, दोन गाजर घेतले आहेत, एक मोठी वाटी आपण मटर घेतला आहे. त्याच्यानंतर एका छोट्याशा पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात किंचित मीठ आणि साखर टाकून घेते आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हे जे वाटाणे आपण घेतलेले आहेत हे सात ते आठ मिनिटांसाठी बॉईल करून घ्यायचे. त्याच्यानंतर त्यात आपण बारीक कट करून बीन्स ॲड करायचे आहेत आणि हे दोघं बॉईल करून झाले की त्यांना एका चाळणीत काढून घ्यायचे. त्याच्यानंतर ते एका बाउलमध्ये घ्यायचे, त्यांना छान स्मॅश करून घ्यायचे किंवा मिक्सरमधून फिरवून घेतलं तरी चालेल. हे दोघं स्मॅश करून झाले की यात मी गाजर साल काढून गाजर किसून घेतली आहे. त्याच्यानंतर बी बीट किसून घेतलेला आहे. मग बटाटाही किसून घ्यायचा, म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारच्या गाठी राहत नाही आणि बटाटाही आपला छान स्मूथ असा किसून होतो. तर आता इथं आपले सर्व साहित्य किसून झालं आहे. त्यानंतर मी इथं जिरा पावडर टाकलेला आहे एक चमचा, एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे, एक चमचा आमचूर पावडर टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. तसेच थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथं मी पुन्हा धणे पावडर टाकते आहे आणि हे सर्व साहित्यासोबतच थोडंसं हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे, अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे व हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. त्यानंतर हा जो गोळा आहे तो थोडा पातळ झालेला आहे, म्हणून त्यात मी ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत. याच्याने टे टेस्ट आणि टेक्स्चर दोघंही छान येतात. तसेच बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पुन्हा हे सर्व साहित्य जे आहे ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला जे आहेत एक लहान वाटी पोहे घ्यायचे, ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, त्याची पावडर करून घ्यायची आणि ते पण यात ॲड करून घ्यायचे. याच्याने जे आहे आपले कटलेटला बाइंडिंग खूप छान येते आणि टेक्स्चरही खूप छान येते. आपलं जे आहे कटलेटचं मिश्रण तयार झालं आहे, त्यातलं मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे व त्याला शेप देऊन घेतलेला आहे. कुकीज कटरच्या मदतीने मी त्याला हार्ट शेप दिलेला आहे. तुम्हाला आवडेल ते शेप तुम्ही इथं देऊ शकतात किंवा अजून इतर शेप तुम्हाला आवडत असतील ते. त्याच्यानंतर आपले जे कटलेट तयार झाले ते ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे. जर तुम्हाला हे कटलेट डीप फ्राय करायचे असतील तर इथं क कॉर्नची स्लरी करून घ्यायची, त्यात ते डीप करायचे. त्याच्यानंतर क ब्रेड क्रम्समध्ये घोळून घ्यायचे आणि यांना डीप फ्राय करून घ्यायचे. पण मी इथे हे डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून घेतलेले. एक पॅन घेतलेलं आहे, ते गरम झाल्यानंतर त्यावर तेल टाकून घेतलं आहे. नंतर पाच ते सात कटलेट ठेवून त्याच्यावर पुन्हा थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि तीन ते चार मिनिटांसाठी एका बाजूने, नंतर पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी दुसऱ्या बाजूने असे जे आहेत आपले कटलेट शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. जवळपास पाच ते सात मिनिटात हे कटलेट तयार होतात. तर kids tiffin special आपले जे आहे मिक्स व्हेज कटलेट तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.